नमस्कार. आज मंगळवार 3 डिसेंबर 2024. आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ तामिळनाडू आणि पुदुच्चेरी उत्तर किनारपट्टीवर स्थिर असल्यामुळे याचीच वाटचाल कमी वेगाने पश्चिमेकडे सरकत असून पुढील काही तासातच चक्रीवादळाची तीव्रता कमी होण्याची शक्यता असून मात्र या चक्रीवादळामुळे अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर रात्रीला पाहायला मिळणार आहे. तर 3 डिसेंबर ते 5 डिसेंबर दरम्यान सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सातारा या जिल्ह्याला घाटमाथा परिसरात विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर यावेळी वाऱ्याचा वेग हा 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने असून धाराशिव, रायगड, सांगली, सोलापूर, पुणे, रायगड, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.